कसले खवळे आहेत बघा.
फिश ऑन, मित्रांनो, फिश ऑन. मित्रांनो येतात खांद्यावर मारून मासे अगदी आणतात. नमस्कार मित्रांनो, मी संकेत गावकर तुमचा परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुमका मी चॅलेंज केलं आहे, तीच व्हिडिओ आता परत एकदा घेऊन येतोय. हे बघा माझ्यासोबत मंडळी या. हे काल हे दोघं त्या दिवशी दोघे ना होते, तो इनो होतो आणि मी होता. आणि विक्रम गावकर आता नवीन आणला, त्याका सगळ्या माहिती आहे कसे मासे गाव पकडतात ते. तर आम्ही त्याका आता घेऊन येलाव. आता बघूया आपण किती भेटतात ते मासे आमका. तुमका मी चॅलेंज केलं आहे, तुमका एका टोपात मासे गावल्याचे व्हिडिओ दाखवतलंय, त्याचसाठी आता मी परत जातोय. तर तुम्ही व्हिडिओत कंटिन्यू राहू. आता मी बाहेर पोचला आणि जागा चेंज केला आता. चला जाऊया व्हाळावर. हे बघा जातात पोर. तर मित्रांनो हे बघा आता बांधता फडकं. थांब थांब दादा करतो काय वाटतं. हे बघ फरसाण आणि पीठ हा. हे बघ बांधता तो आता. आणि कपडे पण आम्ही चेंज केला कलर. माका वाटतं कपड्यात त्या भुजाले मासे. हे बघा आमची मंडळी वर बघा, हाय करा.
हाय.
हे बघा आमची मंडळी आणि विक्रम गावकर बघा. आता बघूया याचा हात गुण बघूया आता. एका टेक्निक हा म्हणजे हे असे मासे पकडतात. आम्ही फर्स्ट टाइम ट्राय केलेला, त्यामुळे काय गावाक नाही. आता ह्याचा हात गुण बघूया आपण काय भेटतात आता. आणि आमचं व्हाळ बघून घ्यावं बघा, जागा चेंज झालेली असा. हे बघा तकडे भरपूर मासे असतात. हे बघा, हे बघा, मासे मासे येऊ लागले. हे बघा तकडे खूप मोठे, खूप खवळे बिवळे असतात तकडे पुढे. पण खवळ त्यात जाऊचो ना, कारण होल जरा छोटं असतं मासे छोट्या माशांसाठी. आणि आम्ही मासे खावचाव नाही, हे मासे खावचाव ना, आम्ही बावडीत टाकलेलं मासे, कारण गणपती आहे आमच्याकडे, त्यामुळे मासे खाऊ गावाचे ना. बावडीत मोठे झाले बघूया मग.
विनू हय असं धर, विनू हय असं धर.
बघा बांधता आता. आणि वर पीठ फासून ठेवलं ना. बघा होल नंतर मारतो त्याच्यावरती प्रॉपर तो कपड्यान पूर्ण मिटलेलो आहे टोप. आणि आम्ही टोप पण आता बारको आणला. आता हे बघा अगरबत्तीन होल पाडतात.
किती पेटतेली खाली धर, खाली धर.
वारो जामा, बघूया पेटता काय.
थंयसूनच पेटून
ही झाली. चाकू नको होतो, काम झाला असता पारी.
अरे हाय बस संख्या, हाय बस दाखवते.
हा
अरे असं बस, खालती बस. तकडे तकडे करून बस, तकडे.
काय
अरे असं बस, माझ्या पुढं करून,
पाय
हा हा बघा
मग तेवढी हाय येऊची नाही. इकडे तरडा
डायरेक्ट तिकडे लावणार नाही तर
करड्याक घालचं.
करडा घाल. सुपली सोन्याची, सुपली सोन्याची.
धर.
हा मित्र मग आता डायरेक्ट आम्ही त्या कापडाकडे आग लावला. आग आधी इजून टाकूया. दुपारची वेळ हा, उदो उदो व्हायचो तर आम्ही viral व्हायचा व्हायची उडावा.
मी पाणी आणतोय. पाणी आणतोय.
बाजूला बाजूला पेटली असतली ते.
पिटली काय? पिटली नाही पेट का?
बाजू कर मोबाईल बाजू घे.
दादीला पाणी
अरे बघा होल पाडता आता. मी ना आगे जाऊ ती चल बस झाली पेटली अगरबत्ती. पाणी पाणी मारी नाही हाताने आणून झाले बघत झालो ना होल.
थांब थांब माझी उभी नको.
हो होल मारता.
थांब, असं तू कर.
थांब थांब थांब.
मित्रांनो होलची साईज बघून ठेवा, तुम्ही जर कधी गेलास ही व्हिडिओ बघून होलची साईज बघा केवढी मारतात ते. आमचा काल काय झाला काय माहीत नाही, पण आज बघूया. हा बघा एवढं होल मारलेलो हा. एक बॉट असा ना होल मारायचो तो बघा.
बस झालं ना विनू?
हा बस घड्या काढता आता.
देवी जाऊतोय.
चला तुम्ही आहेत थांबा रे, आम्ही येतो.
तुम्ही हे थांबा, आम्ही ह्या करून येतो, होल मारून.
सगळे साखर जाव. हे घे.
घेव
साखर नाही थांबा. हा, तोच घेऊन ये
तू जाई ना तू ये.
हम्म.
हे घड्या ते का ते घड्या घेऊन ठेवा रे. हो पिंटो गेलो पुढे. आता हे नवीन आता
दुपारी घालू होता, ऊन नाही
नाही ऊन दुपारी चांगला होता, दुपारी येऊ होता. तू काय गेलो ढोरांकडे गेलो
यायचं थांबा.
जाई ना पुढे. थांबा रे थंयच थांबा बुडशाल. हो विनू जाता टोप घेऊन पुढे आणि तो तिकडे जागा बघ आता. हय पण मासे भेटतात कारण गौऱ्यान व्हिडिओ केल्यान ती हयच केल्ल्यान ते काही मासे गावलेले त्याच स्पॉटवर आता इला आम्ही. हा बघा खड्डो मारता तो आता, खड्डो मारता बघा पूर्ण त्या टोपाच्या लेवलला खड्डो मारायचो. माग
खड्डो मार, खड्डो मार जरा, खड्डो मार. मी मोबाईल धरतो, माझ्या हात ह्या होतो ते दिसतो.
धर मग खड्डो मारते आता.
मोबाईल धर, मोबाईल टाकशी. तो मारलंय, हो हो मारलंय ना तो.
खय मार
ह्या कर फक्त, हात वरती कर, दिसतले. हा ते ह्या कर, मग तसं कर. ऊन येऊ का होता पडलो ना.
होय
उड बघूया.
बस झालं पडलो. दाखव ना बोल. थांब निवडान दे.
तर आम्ही आता टोप ठेवता होय.
मातीच्या लेवलला टोप ठेवायचो. अखंड बुजू
मासे इले बघ.
तर मग काय टोप ठेवलेलो असा हो बघा.
चला चला.
ते माथ्याच्या लेवलला ठेवला आणि आम्ही हे गणपती पोचवता इकडे. पुढे कोंड थंय पाणी जास्त. आता टोप ठेवला, येता अर्ध्या तासान. आता किती वाजता अरे मिनट्या केव्हा थांबाया? हा वेट करता हो मी अर्धा तास, 15-20 मिनटं बघता होय, थांबता हो थंय साकवार बसता आणि तुमका परत भेटतंय टोप काढू जाताना. चला तर मित्रांनो, आता आमची मंडळी मामा भाचे सगळे इलेले असत. आता आम्ही जाता काढू जाता.
चला मित्रांनो.
चला आता जाऊया. आता चालले आहोत मासे काढूक, बघूया आता आज तरी तेव्हा गावांदे मासे. तर तुमका आम्ही डायरेक्ट वाहार भेटतंय.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही इला व्हाळार. तर हे बघा, ह्यो माझा एक भाचो आणि ह्यो बघा ह्यो एक संकेत दा चलता आता पुढे. आम्ही जाता होता टोप काढू.
त्याच्या पाच ना.
अर्ध तासात झालो असा आणि 3:30 करेक्ट टाइम 3:30 झालो असा आणि आम्ही इलाव टोप काढू. पाणी आहे मॉप आहे मित्रांनो. हय विसर्जन होता गणपतींचा. संकेत दादाचा व्हिडिओ येत विसर्जनाचो वाटता. टोपाकडे इलाव आणि आमचो पिंटू आता नाही हा.
तो काय बाहेर गेलो.
दो गेलो आणि हय संकेत दादा टोप काढता.
असं.
हे बघा टोप काढला नसा.
असं एक तरी हा.
एक असा ना.
मित्रांनो, आपलं प्लॅन सक्सेसफुल झालो हा. एकान तरी उडी मारलं ना आतमधना. तर बघूया आता बाहेर जाऊन किती असत ते.
चल.
चला आपण भेटूया बाहेर. मासे गेले बुतूर. प्लॅन सक्सेसफुल, आपलं चॅलेंज कंप्लीट झालेला मित्रांनो. नाद खुळा गणपती पुळा.
मित्रांनो आता आम्ही बाहेर जातो. टोप काढला आम्ही.
बघूया आणि बघूया किती मासे गावतात.
बोल काय बोल.
चला आता बघूया किती मासे गावतात.
उड्या मारतात मासे मासे रे मासे, इने उड्या मारतात.
1000% एकच्या पुढे असताले.
तर मित्रांनो आराध्या तर म्हणता एक तरी मासो असतो लो.
असं उड्या मारता इने हो बघ.
संकेत दादा पण म्हणतात.
तर मित्रांनो, आता वेळ झालेली आहे मासे ओपन करण्याचे आणि तुमका दाखवूचे किती मासे गावले आहेत ते.
थोडस पाणी होत, थोडस पाणी होत.
पाणी सगळं काढूया,
नेवचेत ना.
जिवंत ठेवूया.
हा, बावळ सोडायचे ना तुका.
मग ते मरतले, मग पाणी आणता थोडं अजून.
उडी मार.
आता उडी मारून बाहेर येतोय लगेच.
नाही, थोडस पाणी,
मित्रांनो आता ओपन करता असा
ते काढ, खाल ना काढ परत परत.
थोडस पाणी होत ना थोडस.
खालसून काढता असा आणि बघा तापता बघा किती. आणि ओपन झालेला असा आणि बघू शकता.
दुपारी
आणि ह्यो बघा ह्यो खवळो बघा कसलो खवळो.
हे बघा मित्रांनो, मासे, fish fish
मासे.
तर मित्रांनो कसले खवळे आहेत बघा.
fish on, fish on मित्रांनो, फिश ऑन. <laughs> किती गावले?
चॅलेंज सक्सेसफुल झाला असा.
खाई गेले?
अरे बापरे, किती बघत. पीत अरे अरे भरपूर आहेत.
मित्रांनो माशा असत, 3-4 माशा असत, भरपूर आहेत.
भरपूर होती ना. होय.
संकेत दादा तर म्हणता भरपूर आहेत.
ए बघ.
भरपूर आहेत.
तुम्हासनी बघायचंय बघायचंय, थांबा एकदा दाखवतोच. ए, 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 ए.
कसं आहे?
कसं आहे?
मित्रांनो, हे बघा, मासे भेटलेच आपल्या. संकेत मामासाठी like आणि सबस्क्राईब पाहिजेच.
तो टाक, तो टाक.
लयच लयच लयच.
ए, गा.
लयपेक्षा भरपूर आहेत.
चला बावड्यात टाकूया.
असंच
आधी असंच नको टाकूया, तर
मग
क्लीन करू.
पाणी घेऊया, पाणी.
टाक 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 टाक. तू दाबू नको, दाबू नको, मारून टाकशील. थांब, हे फडको ठेवूया ना, ते उडतले. बांध बांध त्याला.
तर मित्रांनो आता आम्ही ते मासे घेऊन जात आहोत घरात आणि आमच्या बावड्यात सोडता, तुमका बघू शकतास.
ह्या गया ती जशी गया
आता बावड्यात सोडताना बघा तुम्ही.
चला आता आम्ही तुमका बावड्यात जाऊन भेटताव. ह्याला बांध, रशी बांध.
ती जशी रे.
मित्रांनो येतो खांद्यावर मारून मासे अगदी आणतो.
तर मित्रांनो, आमका हे मासे भेटले आहेत एवढे. आम्ही
उडी मारते बघा बाहेर.
मी शंके जोडतोय ना.
त्याच्यापेक्षा असं मी टाकले. तर मित्रांनो, एक मासो गेलेलो हा आणि हातात येत नाहीत, पण माझ्या हातात येतात.
सरळ टाक.
अरे ते गप रे.
तर ह्यो बघा, अजून एक गेलो. ह्याच्याच हातात सगळे गावतात. पकडू. मित्रांनो, तुमका जर व्हिडिओ आवडलो असाल तर like करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल
आणि मामाच्या मेहनतला तर करायलाच पाहिजे.
भेटू.